Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news twenty फोरच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. सावेडी उपनगर कॉटेज कॉर्नर समोर तरुणावर हल्ला. सावेडी उपनगर भागात कॉटेज कॉर्नर येथे संदीप पवार राहणार निंबळक या तरुणावर M I D C Gandhinagar परिसरातील गुंजाळ टोळीकडून मारहाण करण्यात आली आहे. सदरची घटना आज दिनांक एकवीस मे रोजी रात्रीच्या सुमारास घडली. या मारहाणीमध्ये संदीप पवार नामक युवक जखमी झालाय. त्याच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हल्ला करणाऱ्या हल्लेखोरांवर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. सदर घटनेनंतर हल्लेखोरांचा शोध पोलीस घेत आहेत.
मला चौकात बोलून तिथं त्यांनी आमचे बाचा बाचा झाली. त्या त्यानंतर ते मी तिथून पळायचा प्रयत्न केला. मला मागून येऊन त्यांनी रॉडनी व लांडके दांड्याने मारहाण केली. त्यानंतर मी बेशुद्ध पडलो. शिवाजी गुंजाळ यांनी आणि त्याचे दोन भाषे आमचे थोडे बोलणे फोनवरून बाचा बाचा झाल्या होत्या.
प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.